ऐतिहासिक न्यूज, निर्भीड रोखठोक बातमी, मराठवाड्यातील एकमेव चॅनल. ऐतिहासिक न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. शिवनई गावाच्या रस्त्यांची बिकट अवस्था, पांगरा ग्रामपंचायतकडून सौतेले व्यवहार. पैठण तालुक्यातील बिडकीन एमआयडीसी लगत असलेले शिवनई गावातील रस्त्यांची दैनंदिन अवस्था गेल्या अनेक वर्षापासून कायम असून आता या प्रश्नाकडे गंभीर वळण घेतले आहे. मुसळधार पावसामुळे रस्त्यावर चिखल आणि पाणीच पाणी, त्यामुळे गावकऱ्यांना दैनंदिन जीवनात प्रचंड अडचणीचा सामना करावा लागत आहे. पांगरा ग्रुप ग्रामपंचायत आखाड्यातील शिवनई या गावाकडे प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा गावकऱ्यांचा आरोप आहे. गावात तिघे ग्रामपंचायत सदस्य असतानाही विकास कामाचा पूर्णत अभाव आहे. आजवर गावासाठी कोणतीही निधी वापरण्यात आलेली नाही, असा थेट आरोप गावकऱ्यांनी केला आहे. शाळकरी विद्यार्थी, महिला, वृद्ध आणि रुग्णांना रोजच्या प्रवासात चिखलमय रस्त्यामुळे जीवघेणे हाल सोसावे लागत आहेत. आमचं गाव खरंच ग्रामपंचायतीत आहे का, असा संतप्त सवाल गावकऱ्यांनी ऐतिहासिक नगरी न्यूजशी संवाद साधताना उपस्थित केला आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की शिवनई गावावर पांगरा ग्रामपंचायतकडून सौतेले व्यवहार होत आहे असून ह्या निवडून आलेले सदस्य गप्प आहेत. रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे एखाद्या आपत्कालीन प्रसंगी वाहतुकी ठप्प होऊ शकते, अशी भीती स्थानिकांनी व्यक्त केली आहे. जर पांगरा हीच आमची ग्रामपंचायत असेल तर आमचं अस्तित्व तिथे का दिसत नाही, असा संतप्त सवाल गावकऱ्यांकडून केला जात आहे. स्थानिक प्रशासनाने लवकरात लवकर या प्रश्नाकडे लक्ष देऊन शिवनाईच्या रस्त्यांची डागडुगी दुरुस्तीचे काम हाती घ्यावे, अशी जोरदार मागणी गावकरी करीत आहेत. असंच बघत रहा ऐतिहासिक न्यूज नेटवर्क, बिडकीन.
न्यूज मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. आपण आता सध्या पैठण तालुक्यात आहे. पैठण तालुक्यातील शिवणे गाव, अं, बिडकीन जवळील शिवणे गाव आहे, त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. अं, तुम्ही बघू शकता, हा रस्ता आहे शिवणे गावाचा मुख्य रस्ता. जो रस्ता अं, प- पांगरा ग्रुप गण- ग्रामपंचायत अं, अंतर्गत येतो. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, दोन वर्षापूर्वी सिमेंट रस्ता झाला होता या ठिकाणी आणि नऊ दहाला तर तो रस्ता पाईपलाईन साठी तोडण्यात आला होता. मात्र आता तुम्ही बघू शकता, ही रस्त्याची परिस्थिती सध्या अशी झालेली आहे. अं, त्या पांगरा ग्रामपंचायतची परिस्थिती बघितली गेली तर पाटेगाव अं, गृ ग्रामपंचायत सारखी त्या गावाची परिस्थिती आहे सध्या. हा गाव अं, जे आहे तर त्या रस्त्यापासून आता वंचित आहे आणि अं, त्या गावातील, शिवणे गावातील ते लोक आहेत, त्या ठिकाणी गावकरी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. अं, अं, सर्वात प्रथम आपलं नाव सांगा.
मी नंदू बंशीधर खोतकर, शिवनाई रहिवासी.
काय सांगाल, हा रस्ता जर बघितला गेला तर सध्या परिस्थिती रस्त्याची खूप बिकट आहे.
ह्या रस्ता दोन हजार नऊ दहा मध्ये सिमेंट रस्ता तयार झाले होते. गावाच्या प्रत्येक गल्लीमध्ये सिमेंट रस्ता तयार केलेला होता. परंतु दोन वर्षापूर्वी जलजीवन पाईपलाईनच्या नावाखाली आमच्या ग्रामपंचायतीनं हा पूर्ण रस्ता उद्ध्वस्त केला आणि रस्त्याच्या मधोमध त्यांनी जलजीवन पाईपलाईन टाकलेली आहे. ती पाईपलाईन दोन वर्षापासून तिला नळ कनेक्शन सुद्धा झालेले नाही. तो भाग वेगळा आहे. परंतु आज रोजी पांगऱ्यामध्ये गट्टू पूर्ण गावामध्ये गट्टू बसलेले आहेत आणि पूर्ण व्यवस्था तिथं असताना सुद्धा आता पुन्हा त्यांनी पंच्याहत्तर लाखाचे टेंडर आमच्या ग्रामपंचायतीनं पास केलेलं आहे. त्या पंच्याहत्तर लाखाचे पूर्ण काम हे फक्त फक्त आणि फक्त पांगऱ्यामध्येच करणार आहेत. दुसरी गोष्ट अशी, यांनी टेंडर जेव्हा डाउनलोड केलं, यांनी टेंडर खुलं केलं, त्या टेंडरवर ग्रुप ग्रामपंचायत पांगरा असा उल्लेख नाही, फक्त ग्रामपंचायत पांगरा असा उल्लेख आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो का शिवनाई गावाला ह्या व्यवस्थेपासून, ह्या याच्यापासून, सुरक्षेपासून वंचित ठेवण्याचा कार्यक्रम ग्रामपंचायत करते.
जो टेंडर पास करण्यात आला आहे त्या ठिकाणी ते कामाची समजा, तर त्या कामामध्ये ग्रुप ग्रामपंचायतचा उल्लेख केलेलाच नाही समजा, असं सांगत तर ग्रुपचं गाव त्या ठिकाणी ते वंचितच शेवटी त्या ग्रामपंचायत पासूनच
नाही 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 हा विकासापासूनच वंचित ठेवण्याचा जाणून बुजून प्रयत्न बीडीओ, ग्रामसेवक, सरपंच हे लोक करतात.
किती मेंबर आहेत आपल्या गावात?
आमच्या गावामध्ये तीन मेंबर आहेत.
काय मेंबरचे नाव सांगू शकता?
मेंबर शेख अहमद आहे, अशोक काळे आहेत आणि संतोष खोतकर होत.
गावातर्फे अं, निवेदन किंवा तक्रार या गोष्टी ग्रामपंचायत तर्फे आपण केलेली ग्रामपंचायत
मी स्वतः ग्रामसेवकांना बोललेलो आहे त्याविषयी का तुम्ही एवढं पंच्याहत्तर लाखाचं काम जर पांगऱ्यामध्ये करताय तर आमच्या शिवनाईचा कमीत कमी मेन रस्ता हा असा चिखलमय झालेला आहे.
काय म्हटले ग्रामसेवक?
शाळेतल्या येणाऱ्या जाणाऱ्या पोरांना त्रास आहे, महिला गाड्यावरून पडतात या अशा रस्त्यामुळे. हे परिस्थिती तुम्ही आता या व्हिडिओमध्ये पाहू शकता. मग तुम्ही त्याच्यातले कमीत कमी एक टेंडर वीस एक लाखाचं टेंडर जर आमच्या गावामध्ये जर काढलं असतं तर आमच्या गावाचा विकास झाला असता.
काय सांगाल, पंतप्रधान सडक योजना, मुख्यमंत्री सडक योजना अंतर्गत अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सडक हे आता त्या गोष्टीपासून ते लोक वंचितचा विषय येतच नाही, मात्र आपलाच गाव का?
हा आता हा म्हणजे जाणीवपूर्वक केलेला कार्यक्रम आहे किंवा याला याच्यात आर्थिक भ्रष्टाचार झाल्याचं लक्षात येत आहे आणि आर्थिक भ्रष्टाचारामुळेच ह्या गोष्टी घडलेल्या आहेत का सदस्यांची ओढाताड म्हणा, आमच्याच गावामध्ये काम व्हायला पाहिजे, सरपंच आमच्या गावचा आहे. जसं आता आमच्या गावामध्ये नऊ दहाला सरपंच आमच्या गावचा होता आणि पांगरा आणि शिवनाई दोन्ही गावाचा मिळून विकास केला होता, तसं आता ह्या पिरियडमध्ये होत नाही.
आपल्या समोर अनेक नागरिक आहेत. काय सांगाल भैया की सध्या रोडाची अवस्था खूप अशी बिकट आहे सध्याची?
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ग्रामपंचायतला गेलं, अं, सदस्य वेगळा असतो आणि तिथं बसणारा वेगळा असतो. सगळ्यात मोठी गोष्ट ही.
शासनाने त्या ठिकाणी त्याला बंदी आणलेली, समजा मेंबर निवडून आला तर त्या ठिकाणी त्या- समजा आई निवडून आली तर त्या मुलगा जाऊन बसतो, असं तुमचं म्हणणं आहे का?
हो हो हो. आणि ही त्यांची हुकुमशाही झालेली तिथं.
काय सांगाल भैया सध्या?
आज रोजी आमच्या गावामध्ये जे की कुठेही याच्या पहिले जर तीन वर्षापूर्वी जर विचार केला तर कुठेही चिखल होण्याचं काम नव्हतं. पूर्ण गावामध्ये पूर्ण कॉन्क्रीट रस्ते झालेले होते. तर यांनी जलजीवन मिशन या स्कीम मध्ये यांनी पूर्ण रोड फोडून टाकले. त्यावेळेस यांना नकार करण्यात आला की हा रोड फोडू नका. तर त्यावेळेस यांनी सांगितलं की हे लगेच झाल्याच्या नंतर पूर्ण गावामध्ये ब्लॉक गट्टू बसवले जाणार आहे. तर गावातले नगरसेवक जे आहे, तीन मेंबर आहे आमच्या गावामध्ये, यांचंही गावावरती दुर्लक्षच आहे. यांचं यांचं हे ज्याचे त्याचे कामं बघतात.
म्हणजे तुमचं म्हणण्याचं तात्पर्य असं की ज्या ठिकाणी पाईपलाईनचं काम करण्यात आलं तर ग्रामपंचायतनं सांगितलं की पाईपलाईनचं काम झाल्यानंतर प्युअर ब्लॉकचं आम्ही काम करून घेऊ, असे आश्वासन म्हणता येईल समजा.
हो. हो हो, असे आश्वासन त्यांनी दिले होते की या रोडला लगेच पाईपलाईन झाल्याच्या नंतर हा आपला रोड लगेचच कॉन्क्रीट रोड होणार आहे. त्याच्यानंतर झेडपी मेंबर ते सुद्धा इथं काम करण्यात इंटरेस्टेड होते. आम्ही त्यांनाही प्रस्ताव दिला होता. त्यांनाही सांगितलं होतं की सर, आमच्या गावाची अशी परिस्थिती आहे की आमच्या गावामध्ये मेन रस्ताही जायला नाही. त्यावेळेस यांची डिमांड थोडी जास्त होती सर. थोडंसं काय आहे की यांना असं म्हणणं होतं की ते काम आम्हीच करणार, म्हणजे की ते जे ऑर्डर जे ओपन फ्लॅश टेंडर जे करणार होते, तर त्यांचं म्हणणं होतं की ते ग्रामपंचायत अंतर्गतच असावं आणि ते त्याच्यामध्ये काही पर्सेंटेजचे वगैरे देवाणघेवाणचे थोडेसे जास्तच मॅटर होते. तर त्यांनी त्यांचे काम नाही टाकले.
बाहेरचे अधिकारी बाहेरचे अधिकारी न करता ग्रामपंचायतीत म्हणजे मेंबरला काम देण्यात यावं.
हो हा, ग्रामपंचायतनीच काम करणार ते, ग्रामपंचायतच ते काम करणार. त्याच्यामुळे की त्यांनी ते काम इथं टाकण्यास, कारण की त्यांचं म्हणणं होतं जर यांना एवढे पैसे द्यायचे तर काम करायचं कसं, तर त्या कारणास्तव त्यांनी तेही काम ते करू शकले नाही.
काय आपलं नाव?
कृष्णा काळे.
काय सांगाल, रोडाची परिस्थिती अशी आहे?
रोडाची तर परिस्थिती लय बेकार झालेली आहे. आम्हाला असं वाटतं हे ग्रामपंचायत ना ते ना त्यांचं इलेक्शन काय त्यांचे हवे देवे ते ते तिकडे करा, पण आमच्या गावाचं काम क्लिअर करा. कसं आहे, सरपंचाला सांगतो, सरपंच लक्ष देत नाही, ग्रामसेवक लक्ष देत नाही, सदस्याला सांगा ते म्हणे आम्ही करतो, सांगितलं होईल. सहा महिने झाले पण ते कोणी काही करेना. मागच्या वर्षी मुरुम टाकलेला आहे, ते ढेर तासच पडेल अजून, ते पांगलं पांगला सुद्धा नाही, ते त्यांच्याकडे पांगाला माणसं सुद्धा नाही. म्हणजे आयता मुरुम टाकलेला सुद्धा ते गड्ड्यात टाकू शकत नाही.